गुरुकुलमचे संस्थापक आदरणीय श्री गिरीशजी प्रभुणे यांचा सत्कार सन्मानचिन्ह, फुलांची परडी व शाल श्रीफळ देऊन करावा.
क्रांतिवीर चापेकर स्मारक समिती संचलित.
डॉक्टरेट मिळवणारे पहिलेच दलित विद्यार्थी आहेत. अमेरिकेत अनेक संधी उपलब्ध असताना त्या डावलून ते मातृभूमीच्या सेवा करण्यास परत भारतात आले. रिझर्व्ह बँकेत अर्थतज्ज्ञ म्हणून त्यांनी एकतीस वर्ष प्रमुख सल्लागार पदावर काम केले आहे आणि त्यां अनेक पुरस्कारांनी सन्मानित असलेल्या इंदुमतीताई काटदरे अत्यंत प्रभावशाली वक्तृता देखील आहेत. अशा व्यक्तीचा सन्मान आम्ही अत्यंत आनंदाने करणार आहोत. त्यांनी राष्ट्रीय.
सुदूर मिझोरामपासून तर काश्मीरच्या खोऱ्यापर्यंत, लेह लद्दाखपासून तर कन्याकुमारी जिल्ह्यापर्यंत सगळीकडे कोणी ना कोणी काही ना काही सूत्र धरून प्रयोग करतो आहे आणि ते यशस्वी होत आहे. त्या प्रयोगातून जाणारा आपल्या समाजातला बालक हा चांगला मनुष्य बनतो आहे, सुशिक्षित बनतो आहे. काही काही ठिकाणी या प्रयोगातून निघालेले लोक तर आज देशाच्या प्रशासनामध्ये आहेत. समाजाच्या गतिविधींमध्ये ते मिळवते कमावते गृहस्थ बनून जीवन जगत आहेत. या कामाची दखल घेऊन यांच्या या प्रयोगांच्या आधारावर काही निष्कर्ष काढून आपली शिक्षानीती ही सुद्धा ठरावी, इतक्या योग्यतेचे हे सगळे प्रयोग आहेत. शासन प्रशासन त्यांना जेव्हा जाग येईल तेव्हा हलतील तेव्हा हलतील. समाजाने हललं पाहिजे, समाज हलला सगळं काही हलतं.